नमस्कार मित्रांनो, Mahiti Express या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर तुमच्या खात्यात दीड हजार रुपयांचा हप्ता जमा झाला की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून फक्त दोन मिनिटात कसे चेक करू शकता हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर बऱ्याच महिलांना आता हप्ता आला की नाही हे कळत नाही, तर ते आता त्यासाठी त्यांना बँकेमध्ये जावं लागतं. तर आता बँकेमध्ये जाण्याची कसलीही गरज नाही. तर आपला हप्ता आला की नाही हे आपण आता आपल्या मोबाईलवरून चेक करू शकतो. तर तुम्ही काय करायचं आहे, तर अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तिथे लॉग इन करायचं आहे. तर अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही होम पेजवरती e-KYC किंवा Status विभागवरती हप्ता तपासा असा पर्याय दिलेला असेल, त्या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या पेज उघडलेल्या पेजवरती बारा अंकी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर त्याच्या खाली Captcha म्हणून दिलेला असेल तो Captcha आपण व्यवस्थित बघून टाकायचा आहे. Captcha टाकून झाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, वन टाइम पासवर्ड. तो वन टाइम पासवर्ड तुम्ही सबमिट केल्यानंतर पुढील तुम्हाला व्हेरिफिकेशनसाठी एक स्क्रीनवरती पेज ओपन होईल. ते व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला किती हप्ता ट्रान्सफर झाले किंवा ट्रान्सफर झाले नाहीत हे असे संदेश तुम्हाला स्पष्ट दिसतील. जर ट्रान्सफर झाले असेल तर त्याची तारीख तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तर यामधून महत्त्वाच्या गोष्टी व निष्कर्ष काय असणार आहे, तर हप्त्याचा स्टेटस तपासण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधारशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर ही सोपी पद्धत तुम्हाला वापरून तुम्ही दर महिन्याची आपल्या हप्त्याची स्थिती चेक करू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना आपल्या हप्त्याची स्थिती समजून जाईल. धन्यवाद.